पुढचा महिनाभर मुंबईमध्ये जमावबंदी करण्यात आलेली आहे. अठरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत ही जमावबंदी लागू असेल. आपल्याला माहिती आहे सध्या संपूर्ण देशभरात, जगभरात पुन्हा एकदा कोरोना परततोय, काहीसं डोकं वर काढताना दिसतोय आणि त्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा निर्णय घेतला गेलाय. अठरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत पाच किंवा त्यापेक्षा अधिक लोकांना एकत्र यायला मनाई करण्यात आली आहे, अर्थात जमावबंदी लागू करण्यात आली आहे. आणखी अपडेट्स आपण घेणार आहोत. रिद्धेश, काय नेमके अपडेट्स आहेत या संदर्भातले? जमावबंदी मागचं कारण काय?
नक्कीच रित्यावर पाहिलं तर मुंबई शहरात पुढील महिनाभर ही जमावबंदी लागू असेल. संपूर्ण शहरात शांतता राखण्यासाठी मुंबई पोलिसांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. वीस डिसेंबर मध्यरात्री ते पुढच्या महिन्यामध्ये जानेवारीतील अठरा अठरा तारखेपर्यंत ही जमावबंदी लागू असेल. अर्थातच one section one forty four हा लागू करण्यात आला आहे.
ji
पाच जणांपेक्षा जास्त लोकांना जमा जमा करण्यास मनाई असेल. जर एकंदरीत असं कुठलं पाहिलं तर पोलिसांकडून कडक कारवाई केली जाईल. मग त्याचबरोबर पोलिसांकडून या, या संदर्भात एक जाहीर पत्र देखील जाहीर करण्यात आलं आहे. त्यात असं देखील म्हटलं आलंय की मुंबई शहरातील कुठल्याही परिसरात लाऊड लाऊडस्पीकर वाजवता येणार नाही. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणे आपण जमवू शकत नाही, मोर्चा काढू शकत नाही, सार्वजनिक ठिकाणी घोषणाबाजी करू शकत नाही, असे सर्व महत्त्वपूर्ण निर्णय या, या पत्रात जाहीर करण्यात आले आणि काल रात्रीपासूनच ही जमावबंदी लागू करण्यात आली आहे.
हम्म
रिद्धी.
रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.